आणि मग आम्हाला मतदारसंघामध्ये कुठल्या जरी गावात गेलं तर विचारते तुझं गाव कुठलं, गाव सांगितलं की विचारते बोशापासून किती लांब आहे. आणि तिसरा प्रश्न असतो बोशाचा निर्णय काय झाला. याला कारण आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कैलासवासी गोपाळराव अण्णा पाटलांच्या पासून यशवंतभाऊ पाटील, राजूबापू पाटील आणि आजची चौथी पिढी गणेशदादा पाटलांची तुमच्यामध्ये सक्रिय आहे. दाण्यानं भरलेलं टपोरं कणीस जर पाहिजे असेल तर एका दाण्याला अगोदर जमिनीमध्ये गाडून घ्यावं लागतं, हा आपला इतिहास आहे. आणि ते जमिनीमध्ये गाडून घेण्याचं काम मागच्या तीन पिढ्यांनी केलंय आणि म्हणून या चौथ्या पिढीचं हे फुललेलं पीक आपल्याला पंढरपूर तालुक्यामधून दिसतंय. बांधवांनो, समोरचा विरोधक सांगतोय राजा का बेटा राजा नहीं बनेगा, बाळा राजा का बेटा राजा चार पिढा बनेगा, लेकिन तू आमदार नहीं बनेगा. कारण कसलेल्या मातीत लावलेलं बीज उगवू शकतं हे या पंढरपूर तालुक्यानं अनेक वेळा दाखवून दिलाय. आणि म्हणून समोर येईल त्या माणसाला जर खाकोरं काढण्याचं काम तुझं असेल तर झालेल्या जखमा आम्ही काही दिवस जपून ठेवतो आणि त्याची व्याजासह परतफेड करतो आणि ती परतफेड करणारी ही निवडणूक आहे मित्रांनो. कुणाला सोडलं या माणसानं? कैलासवासी बापूंच्या वरती विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर चंद्रभागेच्या निवडणुकीत एकेरी उल्लेख करून तू जर बोलायचं धाडस करत असेल तर ही मुरदाड जनता नाही, ही जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, ही ठणकावून सांगणारी निवडणूक आहे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम, आजची ही बैठक येत्या तेवीस तारखेला रणजित बबनराव शिंदे यांना वीस हजाराचं लीड देणारी ही बैठक आहे, हे मात्र उद्या आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून निवडणूक झाली आहे, निकाल फक्त बाकी आहे. पण मित्रांनो, हा लबाड लांडगा कुठल्या पद्धतीनं तुमच्या आमच्यामध्ये शिरून मनभेद करण्याची प्रक्रिया करेल हे सांगता येत नाही. मुंबईवरून फोन येतील, पुण्यावरून फोन येतील, पदाधिकारी वाड्यावरून येऊन बसतील. त्या सगळ्यांची मोठ गणेश दादा बांधण्यासाठी सिद्ध आहे. फक्त गैरसमजाला समोर जाऊ नका एवढीच विनंती करतो. आणि वीस तारखेला सफरचंद या चिन्हासमोरील बटन दाबून सन्माननीय रणजित बबनराव शिंदे यांना विजयी करा अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद.